तर मंडळी, आम्ही भगवती देवीचं मंदिर बघून थोडं पुढं आलो बघा, एक 3-4 किलोमीटर. तर इकडे बघा लोकमान्य टिळकांचं जन्मस्थान आहे. चला आता आपण बघूया लोकमान्य टिळकांचं जन्मस्थान, त्यांचं जन्मघर. नको का? तर मंडळी, इकडे व्हिडिओला परवानगी नाही आहे बरं का, व्हिडिओला अलाउड नाही आहे बरं का, तरी पण मी चोरून घेते व्हिडिओ. तर मंडळी, 23 जुलै 1856 साली याच घरात बघा टिळकांचा जन्म झाला. पुढे जाऊन त्यांनी इंग्रजांच्या विरोधात मोठा लढा दिला. त्यांची ती भारी ओळ तुम्हाला माहिती असेल, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. तर मंडळी, हे घर बघा आता खूप छान असं जपून ठेवलं आहे. आत गेल्यावर तुम्ही बघू शकता इकडे जुने फोटो, माहिती आणि त्या काळची आठवण करून देणाऱ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. खरं सांगते, इथं उभं राहिल्यावर ना आपल्याला खरोखर इतिहास आठवतो. रत्नागिरीला आला ना तर तुम्ही नक्की या ठिकाणी भेट द्या. तर मंडळी, इतिहासाच्या माहितीनुसार टिळकांचे बालपण हे रत्नागिरीत गेले आणि घराजवळील स्थानीय शाळेत त्यांचं प्राथमिक शिक्षण पण पूर्ण झालं. लहानपणापासूनच त्यात अभ्यासाची आणि ज्ञानाची त्यांना खूप आवड होती असं इथे उल्लेख केलेला आहे. आणि हे घर आज बघा लोकमान्य टिळक जन्मस्थान म्हणून जतन केलं आहे. घराजवळ एक संग्रहालय आहे जिकडे जुने फोटो, पत्रे आणि वस्तू पाहायला मिळतात. टिळकांच्या बालपणाची, शिक्षणाची आणि कुटुंबाची माहिती पण आपल्याला तिकडे मिळू शकते. तर मंडळी, बालपणातच मिळालेल्या संस्कारामुळे टिळक भारताच्या स्वातंत्र्य लढ्यासाठी तयार झाले. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे ही घोषणा, त्यांची प्रेरणादायी ओळ आजही लोकांसाठी एक उदाहरण आहे बघा. चला.
तर मंडळी बघा, आता लोकमान्य टिळकांचं जन्मस्थान बघून आलो आम्ही. तिकडे आतमध्ये काही व्हिडिओ शूटिंग वगैरे चालत नव्हतं, तरी पण मी चोरून चोरून थोडंसं घेतली होती. आता आम्ही इकडं आलो आहे बघा थिबा पॅलेस बघायला. पहिल्यांदाच आलो आहे, काही इन्फॉर्मेशन देऊ शकत नाही. आणि इथं पण आतमध्ये व्हिडिओ शूटिंग चालते का नाही माहीत नाही. अलाउड असेल तर आतमधलं मी व्हिडिओ शूटिंग करेन. तर मंडळी, हा भव्य पॅलेस बघा 1910 साली ब्रिटिशांनी बांधला होता. ब्रह्मदेश म्हणजेच आजच्या म्यानमारचे शेवटचे राजा थिबा मीन यांना ब्रिटिशांनी हद्दपार करून इथे नजरकैदेत ठेवले होते. सुमारे 30 वर्षे ते इथेच राहिले, त्यामुळे या पॅलेसला ऐतिहासिक महत्त्व आहे. रत्नागिरीला आलात तर लोकमान्य टिळक जन्मस्थान आणि थिबा पॅलेसला नक्की या. इतिहास, वास्तुकला आणि निसर्ग यांचा सुंदर संगम इथे अनुभवायला मिळतो आपल्याला. आतमध्ये छोटंसं संग्रहालय पण आहे बघा इकडे, जिथे त्या काळातील वस्तू, फोटो आणि माहिती पाहायला आपल्याला मिळते. चला आपण आता आतमध्ये जाऊ. तर मंडळी, आता आपण थिबा पॅलेसच्या संग्रहालयामध्ये प्रवेश केलोय बघा. आणि इथलं वातावरण एकदम खूप शांत आणि इतिहासाची जाणीव करून देणार आहे बघा. इथे तुम्हाला ब्रह्मदेशचे शेवटचे राजा थिबा मीन आणि त्यांच्या परिवाराचे जुने फोटो पाहायला मिळतील. त्या काळातील त्यांचे जीवन, त्यांची कहाणी आणि ब्रिटिशांच्या काळातील परिस्थिती याची सविस्तर माहिती इकडे दिलेली आहे. ब्रिटिशांनीच त्यांना सत्तेतून हटवून भारतात आणलं आणि रत्नागिरीत नजरकैदेत ठेवलं. कल्पना करा, एका देशाचा राजा आणि अचानक परक्या देशात कैदेत आयुष्य घालवावं लागणं, किती मोठा बदल असेल तो. या संग्रहालयात ठेवलेल्या वस्तू आणि छायाचित्राकडे पाहताना इतिहास जिवंत झाल्यासारखा वाटतो. प्रत्येक फोटो एक वेगळी गोष्ट सांगतो. जर तुम्ही थिबा पॅलेसला भेट देत असाल तर फक्त बाहेरचं पॅलेस पाहू नका, हे संग्रहालय नक्की बघा. इथे तुम्हाला इतिहास अधिक जवळून आणि मनाला भिडेल अशा पद्धतीने अनुभवायला येतो. चला आता पुढे अजून काय काय पाहायला मिळेल आपण बघूया. तर रत्नागिरीत बघा त्यांनी आयुष्याची अनेक वर्ष घालवली. इथे त्यांच्या दैनंदिन जीवनाशी संबंधित माहिती, काही दुर्मिळ छायाचित्र आणि ऐतिहासिक नोंदी पाहायला आपल्याला मिळतात. तर मंडळी, इकडे बघा, मी तुम्हाला थिबा पॅलेसबद्दल एक रोमांचक अशी एक गोष्ट पण सांगते. रत्नागिरीच्या शांत टेकडीवर उभा असलेला थिबा पॅलेस बाहेरून पाहिला तर सुंदर आणि भव्य, पण रात्रीच्या वेळी त्यांच्या भिंतीमध्ये जणू इतिहास कुजबुजतो असं म्हणतात. कधीकाळी ब्रह्मदेशचा राजा असलेला थिबा मीन इथे कैदेत राहत होता. दिवसाच्या वेळी तो समुद्राकडे पाहत शांत बसायचा, पण लोककथेनुसार काही रात्री तो पॅलेसच्या गॅलरीतून चालत चालत आकाशाकडे पाहायचा, जणू आपल्या देशाची आठवण काढत. स्थानिक लोक सांगतात की पॅलेसच्या शांत वातावरणात कधीकधी पावलांचे हलके आवाज पण ऐकू येतात, जणू एखादा राजा अजूनही आपल्या हरवलेल्या राज्याच्या आठवणीत फेरफटका मारतोय. ही गोष्ट खरी की फक्त कल्पना माहिती नाही, पण थिबा पॅलेसमध्ये उभं राहिलं की इतिहासाची ती वेदना आणि रहस्य आजही जाणवतं. तर मंडळी, आता आमचा रत्नागिरीचा दौरा आटपून आम्ही निघालोय बघा गावाकडे. पण येताना सांगलीमध्ये ना आम्हाला एक भारीच योग आला बघा, जिकडे सुदीक्षाजी यांचा 59वा निरंकार संत समागम चालू होता. 3 दिवसांचा मोठा कार्यक्रम होता तो. काय सांगू तुम्हाला, लईच भव्य सोहळा इकडे होता. आणि गर्दी तुम्ही बघू शकता किती आहे माणसांची, गाड्यांची, भरपूर अशी गर्दी होती इकडे. आम्ही काही गाडीतनं खाली उतरलो नाही, पण लांबूनच दिसत होतं लोकांची किती मोठी गर्दी झाली होती इकडे. हजारो लोक शांतपणे बसलेले, सगळीकडे सेवक धावपळ करत होते, पण शिस्त एकदम भारी होती. स्टेज पण काय सुंदर सजवलं होतं. भजन प्रवचन सुरू होतं आणि वातावरणात एक वेगळीच सकारात्मकता, म्हणजे सकारात्मक भावना जाणवत होती. मनाला खूप शांत वाटलं, पण आम्ही थांबू शकलो नाही. ऑलरेडी आम्हाला खूप दमायला झालं होतं, 4 दिवसांचा प्रवास झाला होता, त्यामुळे आम्ही काही थांबू शकलो नाही. आम्ही निघालो डायरेक्ट गावाकडे. रत्नागिरीचा इतिहास पण आम्ही बघितला आणि सांगलीला असा आध्यात्मिक अनुभव मिळाला. खरंच हा प्रवास आमच्यासाठी खास ठरला. आता आम्ही गावाकडे निघालोय बघा, पण मनात लय भारी आठवणी घेऊन. तर मंडळी, आता आम्ही सांगलीच्या पुढे शिरढोणमध्ये मस्त जेवायला थांबलोय बघा. 4 दिवस फिरून फिरून आणि कोकणातलं जेवण खाऊन खाऊन बघा पोटात भूक पण लय लागली होती.
200, 250 आहे का?
इथं गावाकडचं झक्कास जेवण आम्हाला मिळालं, भाकरी, भाजी, आमटी अगदी घरच्यासारखं.
एवढं सगळं आहे म्हणल्यावर 250 रुपयाला एकच भाजी घेण्यापेक्षा.
प्रवासात असं गरमागरम जेवण मिळालं की थकवा सगळा पळून जातो बघा. रत्नागिरीचा इतिहास पाहिला, थिबा पॅलेसचा अनुभव घेतला, सांगलीला निरंकार संत समागम पण बघितला आणि आता या साध्या पण समाधान देणाऱ्या जेवणानं आमचा प्रवास पूर्ण झाल्यासारखं वाटत होतं. आता आम्ही निघतोय बघा आमच्या गावाकडं, मनात भरपूर आठवणी, अनुभव आणि सकारात्मक ऊर्जा घेऊन.
असा आमचा 4 दिवसांचा प्रवास इथंच संपतो. तुम्ही आमच्यासोबत राहिलात, व्हिडिओ पाहिलात, त्यासाठी मनापासून धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. पुन्हा भेटूया पुढच्या प्रवासात, तोपर्यंत बाय बाय.